नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशभर दिवाळीचा जल्लोष, बाजारपेठात तुडुंब गर्दी. पंतप्रधानांनी केली जवानांबरोबर दिवाळी साजरी, हुतात्म्यांना वाहिली भावपूर्ण श्रद्धांजली. लक्ष्मीपूजनानिमित्त शेअर बाजारात मुहूर्ताचे सौदे, निर्देशांकात एकशे तेवीस अंकांची वाढ. देशाच्या अत्याधुनिक जी सॅट पंधरा उपग्रहाचं अंतराळात यशस्वी प्रक्षेपण. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं महापौरपद शिवसेनेकडे तर उपमहापौरपद भाजपाकडे. आणि चीन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत सायना आणि सिंधू दुसऱ्या फेरीत, अजय जयराम मात्र पराभूत. पाहूया सविस्तर वृत्त. संपूर्ण देशभर दिवाळी उत्साहानं साजरी होत आहे. आज लक्ष्मीपूजनाचा दिवस. या दिवशी लक्ष्मी आणि गणेशाची पूजा करून समृद्धी आणि भरभराटीची कामना केली जाते.
दिवाळीचा आनंद, उत्साह काही निराळाच. आज लक्ष्मीपूजन, अमावस्येचा घोर अंधकार पळवून लावणारा दीपोत्सव. सन्मार्गानं येणाऱ्या लक्ष्मीचं वैभव वाढवून आलेल्या पैशाचा योग्य उपभोग घ्यावा, पैशांचं दान करावं, त्याचा उपयोग उत्तम कार्यासाठी व्हावा, या वृत्तीनं जर मनुष्यानं विचार केला तर लक्ष्मी अविनाशी, परत न जाणारी, चिरस्थायी होते. अशी वृत्ती जर प्रत्येकानं आपल्या मनात बाळगली तरच खऱ्या अर्थानं लक्ष्मीपूजन होईल आणि समाज स्वास्थ्य सुदृढ होईल.
दिवाळी सणाच्या या मंगलमय पर्वावर आपल्याशी गप्पा मारण्यासाठी शास्त्रीय संगीताच्या चतुरस्त्र आणि ख्यातनाम गायिका डॉक्टर अश्विनी भिडे देशपांडे आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. अश्विनीताई, साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत आणि सर्वप्रथम या तेजोमय दीपावलीच्या आपल्याला भरभरून शुभेच्छा. आज लक्ष्मीपूजन आहे, घराघरात लक्ष्मीची पूजन होत आहे. आज आपण आमच्याबरोबर आहात, हा एक मोठा योग आलेला आहे. अश्विनीताई, आपल्याबद्दल बोलायचं झालं की विज्ञान म्हणजे मायक्रोबायोलॉजी आपण शिकवायचा, पी एच डी आपली बायोकेमिस्ट्रीत बी आर सीमधनं केलेली आणि शास्त्रीय संगीताची उपासना इतकी वर्ष आपण करताय, दोन्हीकडे सारखीच तन्मयता आहे, काय रहस्य आहे त्याचं?
काही बोलायला सुरुवात करायच्या अगोदर सर्व प्रेक्षक वर्गाला आपल्या दिवाळीच्या शुभेच्छा देऊया, लक्ष्मीपूजनाच्या शुभेच्छा देऊया.
हो
मला असं वाटतं मी विज्ञान आणि संगीत एका वेळेला करू शकले, आता नाही करत, आता फक्त संगीत करते, परंतु काही काळ करू शकले याचं श्रेय थोडंसं माझ्या माझ्या घरी ज्या तऱ्हेने माझी परवरिश झाली, घरचे संस्कार होते, त्याला दिलं गेलं पाहिजे.
हो घरचे जे संस्कार, हो जे संस्कार होते,
जसं शाळेत जाऊन अभ्यास करायचा, घरी येऊन होमवर्क करायचा, तसंच गाणंही शिकायचं आणि म्हणजे रोजचा रियाजही करायचा.
हो
असं एक ते रोजच्या दिनक्रमामध्ये या गोष्टी सम्मिलित करून घेतल्या गेल्या होत्या.
हो
आणि तरीसुद्धा असं कुठलंच दडपण नव्हतं की संगीतच करायचं आहे किंवा विज्ञानच करायचं आहे, असं कुठलंच नव्हतं.
हम्म
तुला जे आवडेल ते कर, कारण दोन्ही चांगलं आहे, दोन्ही शिकलं पाहिजे.
बरोबर, हो
माझे वडील संशोधक, विज्ञान संशोधक, त्यांच्याकडून कदाचित मला विज्ञानाचा वारसा मिळाला असेल.
हम्म हा
आणि माझी आई श्रीमती माणिक भिडे, गानसरस्वती किशोरी आमोणकरांची ज्येष्ठ शिष्या.
हो
घरात माझ्या माझ्या दोन्ही आत्याही गात असत.
बरोबर.
तर हे सगळं मला खूप लहानपणापासून याचं बाळकडू मिळालं,
म्हणजे विज्ञान आणि संगीत दोन्हीचं बाळकडू घरातनंच मिळालेलं आहे आणि जयपूर अत्रौली घराण्याची जी परंपरा, संस्कार, त्याच्या आपण मोठी गौरवशाली परंपरा आहे, त्यात तुम्ही एक पाईक आहात.
घरातनं मिळालं. होय,
तरीसुद्धा आपण स्वतंत्रपणे बंदिशी तयार केल्यात, आपली एक शैली तयार केली आहे. हा प्रवास कसा होता? हा प्रवास एक कलाकार म्हणून तुम्ही कसा एन्जॉय केला?
करायचं म्हणून मुद्दाम केलेलं नाही किंवा करता येत नाही कुणालाही असं मला वाटतं.
हम्म
परंतु जसं असं आहे की आपण एका शिस्तीमध्ये, घराण्याच्या शिस्तीमध्ये जे प्राथमिक शिक्षण घेतो, शिक्षणाची, संगीत शिक्षणाची पहिली पायरी हीच असते की अनुकरण करत जायचं, गुरु जे सांगेल तसं आणि जे सांगेल ते गात जायचं आणि उचलत जायचं.
हम्म हो हम्म हम्म
तर यातनं मला असं वाटतं की नकळत गुरुच्या पद्धतीचं अनुकरण करता करता गुरुच्या प्रमाणे शिष्य गायला लागतो.
हो.
परंतु तो तो म्हणजे गुरुची कार्बन कॉपी नाही आहे, तो रोबो नाही आहे, तो स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे, अस्तित्व आहे.
हो. बरोबर. स्वतंत्र आहे.
त्यामुळे त्याचं कुठेतरी प्रतिबिंब त्याच्या गायनाच्या आविष्कारामध्ये पडत जातं आणि त्यामुळे त्याची शैली वेगळी होत जाते.
हो.
कारण आफ्टर ऑल हा संगीताचा घराण्याचा प्रवास सुद्धा आहे, तो प्रवाहासारखा आहे.
हो.
नदी आपण म्हणतो गंगा नदी पाच हजार वर्ष जुनी आहे, पण ह्याचा अर्थ त्याचं पाणी पाच हजार वर्ष जुनं आहे असं होत नाही.
बरोबर. हं. बरोबर, बरोबर.
पाणी वाहत राहतं, पाणी बदलत राहतं.
बरोबर.
तसंच संगीताच्या प्रवाहाचा सुद्धा आपल्याला सांगता येईल.
बरोबर. गुरु शिष्य परंपरा आपण मानता, आपल्या शास्त्रीय संगीतात मानलेलीच आहेत.
हो.
आपण एका ठिकाणी म्हटलेलं की आपल्या आई माणिकताई किशोरीताईंबरोबर एवढी साथ त्यांनी केलेली आहे आणि तुमच्यासाठी कल्पवृक्षाच्या छायेत जे काय तुम्ही शिकलात ते पडलं.
हो.
गुरु शिष्य परंपरा, तर तुम्ही अनेक शिष्य तयार करता, अनेक गायिका तुमच्याकडे शिकून गेलेल्या, त्यांचे कुठे कुठे आपण कार्यक्रम ऐकतो. त्या परंपरेविषयी आणि ह्या नवीन पिढीविषयी जी तुमच्याकडे आता येते, काय वाटतं आपल्याला?
हो. मला खूप कौतुक वाटतं नवीन पिढीबद्दल.
हं.
एकतर असं आहे की त्यांना शास्त्रीय संगीताव्यतिरिक्त इतर खूप गोष्टी करण्यासारख्या आहेत, त्याला ॲक्सेस पण आहे, नेटवर्क किंवा इतर अनेक
हो. हं. हो, साधनं आता आहेत अनेक.
ठिकाणी त्यांना साधनं आणि उपलब्धता आहे.
बरोबर.
तरी देखील जेव्हा ही पिढी भारतीय शास्त्रीय संगीताकडेच आकृष्ट होते आणि ह्याच्यावर निष्ठेने निष्ठा ठेवून रियाज करते, त्याच्यामध्ये इतकं इतका वेळ आणि इतके परिश्रम घेऊन त्याचा जेव्हा त्याची साधना करत राहते त्यावेळेला मला त्यांचं खरंच कौतुक वाटतं.
हो. हो. हो.
आणि परमेश्वराचा वरदहस्तच त्यांच्या डोक्यावर असला पाहिजे आणि म्हणून ते हे करतात असं मला वाटतं.
हो. बरोबर.
खूप खूप म्हणजे आपल्या परंपरेबद्दलचा त्यांना आहे आणि तो त्यांच्या रूपाने आपल्याला त्याचा द्विगुणित होतो.
आदर त्यांना आहे. बरोबर आहे, खरं आहे.
म्हणजे
तर आता दिवाळी आहे, दिवाळीविषयी काही खास आठवणी, काही मैफल तुमच्या स्मरणात राहिली का? कारण पंडित रविशंकर असो किंवा किशोरीताई असो, तुमच्याबद्दल त्यांनी एवढे कौतुकोद्गार काढलेले आहेत, अशा अनेक प्रकारचे तुम्हाला सन्मान तर मिळाले आहेत की आता संगीत नाट्य अकादमीचा आता जून दोन हजार पंधरालाच तुम्हाला मिळाला मान सन्मान आहेत, गुरुजनांचे आशीर्वाद आहेत, त्यांनी केलेले वेळोवेळी कौतुक आहे.
हो.
खास स्मरणात राहिलेली अशी मैफल म्हणा किंवा श्रोत्यांची मोठी दाद मिळाली आणि त्यानंतर एक छोटंसं एक आम्हाला ऐकून दाखवा तुम्ही.
<laughs> दिवाळी पहाट हा आपल्याकडे, ही संकल्पना आपल्याकडे आता खूपच रुजली आहे.
रुजलेले.
परंतु आपलं भारतीय शास्त्रीय संगीत हे कायम निसर्गाशी नातं जोडून राहिलेलं आहे.
हो.
आणि आपल्याकडे पहाटेचे राग आहेत, तसे दुपारचे टळटळीत मध्यान्हीचे राग आहेत, संध्याकाळचे संधीप्रकाश राग आहेत.
हो.
तसेच रात्रीचे म्हणजे उत्तर रात्रीचे राग आहेत. तर पहाटेचे राग ऐकण्याकरता हे हॉलमध्ये बसून ऐकायचे नाहीत, हे बाहेर जाऊन ऐकायचे.
हां. हां. बरोबर.
आणि दिवाळी पहाटच्या संकल्पनेमागे माझ्या मताने हेच असायला हवं.
हां.
दिवाळीचा असा नाही एक अनुभव, पण अनुभव म्हणून सांगायचा झाला तर एक पहाटेच्या कार्यक्रमाचा म्हणून अनुभव सांगते.
हां.
युरोपमध्ये सॅल्सबर्ग नावाचं गाव आहे.
हां.
मोझार्ट ह्या सुप्रसिद्ध संगीतकाराचं
ऑपेराज हे करा. हां.
जन्मस्थान आहे ते. टेकड्यांमध्ये वसलेलं आहे, संबंध आजूबाजूला फार निसर्गरम्य ठिकाण आहे.
हां.
आणि आपण साऊंड ऑफ म्युझिकमध्ये तिथलंच शूटिंग आहे सगळं.
हां.
तर तिथे त्यांनी माझा कार्यक्रम ठेवला होता पहाटे पाच वाजता.
हां.
पहाटे पाच वाजता कार्यक्रम. आणि म्हणजे ह्या कार्यक्रमासाठी पहाटे पाच वाजता जर पोचायचं असेल व्हेन्यूवर, तर असा टेकडीवरती एक कॅफे होता, त्या कॅफेचा एक त्यांनी गच्ची टेरेस रिकामा करून तिथे गाणं ठेवलं होतं.
हं.
तर श्रोते जवळजवळ अडीचशेच्या वर श्रोते, पैकी फक्त तीन भारतीय, सगळे युरोपियन.
हां. हो. हो.
आणि पाचचा कार्यक्रम अटेंड करायचा म्हणून ते कमीत कमी चारला तरी उठले असतील, तयार झाले असतील आणि आले असतील.
असतील. निश्चितच, निश्चितच.
तर हा, आणि म्हणजे त्यांनी आमची बसायची व्यवस्थाही अशी केली होती की आमच्या मागून, टेकड्यांच्या मागून सूर्योदय व्हावा आणि तो सर्व पाहणाऱ्यांना दिसावा.
हं. हं.
आणि आम्ही साधारण सातच्या सुमारास प्रोग्राम संपवला, तंबोरे खाली ठेवले.
हां.
साल्सबर्गच्या भागातल्या आसपासच्या, आम्ही टेकडीवर होतो, आजूबाजूच्या चर्चेसमधल्या त्याच वेळेला बेल्सचा नाद सुरू झाला.
बेल्सचा, बरोबर.
हा अनुभव मी कधीच विसरणार नाही आयुष्यात.
निश्चित. आत्ता ऐकताना आमच्या अंगावर काटा आला की डोळं डोळ्यासमोर तुम्ही उभं केलं.
हो,
एक छोटीशी आम्हाला एक हे एक सादर करा.
येस. आज मी दीपावली नावाचा राग ऐकवते.
हां.
हा राग स्वर्गीय पंडित पन्नालाल घोष यांच्या प्रतिभेचा आविष्कार आहे आणि आपल्या सर्वांच्या ओळखीचा जो यमन आहे त्याच्यामध्ये त्यांनी सकाळचा राग ललत मिक्स केलेला आहे.
हं. हं. हां.
सा नी रे ग रे नी रे सा नी रे ग म ग ग म द ध म म ग म म ग
क्या बात.
रे ग म ग रे ग रे सा.
अरे
श्रीदेवी लक्ष्मी कमलजा, श्रीदेवी लक्ष्मी कमलजा, करू तिहारी मानस पूजा, करू तिहारी मानस पूजा, श्रीदेवी लक्ष्मी कमलजा.
क्या बात है. क्या बात. क्या बात.
आवाहन और ध्यान करत हूँ आवाहन और ध्यान धरत हूँ, स्नान धूप और दीप करत हूँ, स्नान धूप और दीप करत हूँ, रहे दीन पर तोरी कृपा, श्री देवी लक्ष्मी कमलजा.
क्या बात है. फार फार सुंदर, फार सुंदर. तर आता ह्या सगळ्या शास्त्रीय संगीताचा अभ्यास आपण उपासिका आहात, त्यानंतर अनेक वर्षांनी एक मादाम क्युरी कशा आयुष्यात डोकावल्या आणि त्यांच्यावर मादाम क्युरींवर तुम्ही पुस्तक लिहिलं, अनुवाद केलात, अनुवाद झाला तरी सुद्धा तुम्ही त्यात गुंतलेला होतात. परत मादाम क्युरींचा कसा प्रवेश झाला अगदी थोडक्यात?
हो, परतच प्रवेश झाला असं म्हणायला पाहिजे. शालेय वयात ऐकलेलं होतं त्यांच्याबद्दल आणि खूप वलय होतं त्यांच्या भोवती.
हो, निश्चितच.
हां, परंतु त्यांच्या मुलींनी त्यांचं चरित्र लिहिलेलं माझ्या विद्यार्थी दशेत मी वाचलं होतं आणि त्याचा खूप खोल ठसा उमटला असणार.
हम्म. हां. हो.
आणि पुन्हा म्हणजे ते पुस्तक सदतीस साली, एकोणीसशे सदतीस साली पब्लिश झालेलं पुस्तक होतं आणि ते काही मिळत नव्हतं बाजारात, परंतु इंटरनेटच्या माध्यमातनं त्याची एक प्रत मला मिळाली आणि मी पुन्हा म्हणजे पंचवीस तीस वर्षांनंतर जेव्हा ते वाचायला लागले तेव्हा मला आढळलं की त्याची जादू, त्याची मोहिनी काही कमी झालेली नाही.
हो. हां. म्हणजे अजून त्याची व्याप्ती आणि तुम्ही परत विद्यार्थी त्यांच्या झालात मादाम क्युरींच्या म्हणतात आणि ते पुस्तकही लोकांना आवडलं आज.
हो
ते खरंच वेळ कमी आहे, तुम्ही आला होतात, तुम्ही हे सादरही केलं. तुमच्या पुढच्या सर्व सुरमयी वाटचालीसाठी आमच्या मनपूर्वक शुभेच्छा. आणि आज खरंच लक्ष्मीची मानसपूजा आपण सांगितली दीपावलीच्या निमित्ताने, खरंच आमच्या सर्व प्रेक्षकांना त्याचं नक्कीच हे झालेलं आहे.
हो,
आज सहभागी झाल्याबद्दल पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज सीमेवर विविध ठिकाणी भेट देऊन सैनिकांबरोबर दिवाळी साजरी केली. आज सकाळी पंतप्रधानांनी अमृतसर इथं डोगरा युद्ध स्मारकाला भेट देऊन शहीदांना पुष्पांजली वाहिली. आपल्या कुटुंबियांबरोबर दिवाळी साजरी करायला इथं आल्याचं मोदी यांनी यावेळी सांगितलं. भारतीय सैनिकांचं शौर्य आणि चारित्र्य यामुळे सर्व जगभरातून भारताकडे आदरानं पाहिलं जातं. सैन्य दलामध्ये पिढ्यानपिढ्या अतुलनीय कामगिरी बजावणाऱ्या जवानांमुळे देशाची शान वाढली आहे, असे गौरवोद्गार त्यांनी काढले. पंतप्रधानांनी तरणतारण इथल्या शहीद अब्दुल हमीद स्मारकालाही भेट देऊन श्रद्धांजली वाहिली. मोदी यांनी गेल्या वर्षीची दिवाळी सियाचीन हिमनदीवरच्या लष्करी जवानांबरोबर साजरी केली होती. सरकारनं जाहीर केलेली एक पद समान निवृत्ती वेतन ही योजना सैनिकांच्या फायद्याचीच असून या योजनेबद्दल कुणाचा काही सूचना असल्यास त्या सरकारनं नेमलेल्या न्यायिक समितीकडे पाठवता येतील, असं पंतप्रधानांनी दिल्लीमधल्या जवानांबरोबर झालेल्या एका कार्यक्रमात सांगितलं.
यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या पुणे विभागातर्फे आज दिवाळी पहाट पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. पालकमंत्री गिरीश बापट यांच्या हस्ते जनसेवा प्रतिष्ठानचे संचालक विनोद शहा आणि प्रभात बँडचे मालक आणि सॅक्सोफोन वादक श्रीराम सोलापूरकर यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी महापौर दत्ता धनकवडे, म्हाडाचे माजी अध्यक्ष अंकुश काकडे, शांतीलाल सुरतवाला आदी मान्यवर उपस्थित होते. भटक्या विमुक्त समाजातल्या बांधवांना दिवाळीचा फराळ उपलब्ध करून देण्याचं काम उस्मानाबाद शहरातल्या शिवशंभू युवा प्रतिष्ठाननं दरवर्षीप्रमाणेच यंदाही हाती घेतलं होतं. शहरानजीकच्या विविध पालांवरच्या शाळांमध्ये जाऊन कार्यकर्त्यांनी फराळाचं वाटप केलं. अहमदनगर इथले जिल्हा परिषद, महानगरपालिका तसंच खाजगी शाळांमधला शिक्षक वर्गही गेल्या सहा वर्षांपासून अतिशय वेगळ्या पद्धतीनं दिवाळी साजरी करत आहे. दिवाळीच्या दिवशी सकाळी अहमदनगर रेल्वे स्थानकावर जाऊन तिथल्या गोरगरिबांना एकत्र करून स्वतःच्या हातानं आंघोळ घालतात, त्यांची दाढीही केली जाते. यानंतर या गोरगरिबांना नवीन कपडे आणि मिठाईचं वाटपही करण्यात येतं. विक्रम संवत दोन हजार बहात्तरचं स्वागत आज शेअर बाजारातल्या तेजीनं झालं. लक्ष्मीपूजनानिमित्त शेअर बाजारात आज संध्याकाळी पावणे सहा ते पावणे सात या वेळात मुहूर्ताचे सौदे झाले. गुंतवणूकदारांनी केलेल्या खरेदीमुळे मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक या विशेष सत्रात एकशे तेवीस अंकांनी वधारून पंचवीस हजार आठशे सहासष्ट अंकांवर बंद झाला. व्यापाऱ्यांनी भरभरून केलेल्या खरेदीमुळे दिल्ली सराफा बाजारात आज सोन्याच्या दरात पंधरा रुपयांची वाढ होऊन तो प्रति दहा ग्रॅम सव्वीस हजार दोनशे पन्नास रुपये इतका झाला. चांदीच्या भावात पंचवीस रुपयांची वाढ होऊन तो चौतीस हजार नऊशे रुपये प्रति किलो इतका झाला. परकीय चलन बाजार तसंच तेल, धातू इत्यादी घाऊक बाजार आज दिवाळीनिमित्त मात्र बंद होते. भारताच्या अत्याधुनिक जी सॅट पंधरा या दळणवळण उपग्रहाचं आज पहाटे फ्रेंच गयानामधल्या कोरू इथल्या अंतराळ प्रक्षेपण तळावरून यशस्वी प्रक्षेपण करण्यात आलं. भारतीय प्रमाणवेळेनुसार पहाटे तीन वाजून चार मिनिटांनी या उपग्रहाबरोबर सौदी अरेबियाच्या अरबसॅट उपग्रहाला घेऊन एरियन पाच हा प्रक्षेपक अंतराळाच्या दिशेनं झेपावला. दळणवळण सुविधांबरोबरच दिशादर्शक मदत आणि विनासायास उड्डाणासाठी तातडीच्या सेवा पुरवण्याचं काम या उपग्रहाद्वारे होणार आहे. या उपग्रहानं अंतराळातून संदेश पाठवण्यास सुरुवात केली आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या महापौरपदी आज अपेक्षेप्रमाणे शिवसेनेच्या राजेंद्र देवळेकर यांची तर उपमहापौरपदी भाजपाच्या विक्रम तरे यांची बिनविरोध निवड झाली.
नुकत्याच झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीत कोणत्याही पक्षाला बहुमत मिळालं नव्हतं. राज्यात सत्तेत भागीदार असणारे शिवसेना आणि भाजपा हे दोन्ही पक्ष या महापालिका निवडणुकीत एकमेकांविरोधात उभे ठाकले होते. निवडणूक प्रचारादरम्यान दोन्ही पक्षांच्या नेत्यांकडून एकमेकांवर टीकाही करण्यात आली. निवडणूक निकालानंतर दोन्ही पक्षांकडून महापौरपदासाठी दावा केला जात होता. मात्र अखेर दोन्ही पक्षांनी आपापल्या तलवारी म्यान करत समझोता केला. त्यामुळे आजची निवडणूक बिनविरोध पार पडली. कोणताही विजय किंवा पराभवासाठी सामूहिक जबाबदारी निश्चित करण्याची चांगली प्रथा भाजपातील ज्येष्ठ नेते अटल बिहारी वाजपेयी आणि स्वतः लालकृष्ण आडवाणी यांनी सुरू केली होती, असं केंद्रीय मंत्री राजनाथ सिंग, व्यंकय्या नायडू आणि नितीन गडकरी यांनी जारी केलेल्या संयुक्त निवेदनात म्हटलं आहे. बिहार विधानसभा निवडणुकीतल्या पराभवाबाबत भाजपाच्या ज्येष्ठ नेत्यांनी पक्ष नेतृत्वावर केलेल्या टीकेच्या पार्श्वभूमीवर हे निवेदन जारी करण्यात आलं आहे. पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांनी केलेल्या सूचना आणि त्यांच्या मार्गदर्शनाचं निश्चितच स्वागत केलं जाईल, असंही निवेदनात म्हटलं आहे. बिहारमधल्या भाजपच्या पराभवानंतर लालकृष्ण आडवाणी, मुरली मनोहर जोशी, यशवंत सिन्हा आणि शांताकुमार यांनी संयुक्त निवेदन जारी करून पक्ष नेतृत्वावर टीका केली होती. गेल्या वर्षभरात पक्षाचा कमी झालेला प्रभाव हेच पराभवाचं प्रमुख कारण असल्याचं या नेत्यांनी म्हटलं होतं. कॉल ड्रॉप टाळण्यासाठी मोबाईल कंपन्यांनी टॉवरची संख्या वाढवणं आणि टू जी नेटवर्क अधिक बळकट करणं यासारख्या विविध उपाययोजना करण्याची सूचना ट्राय अर्थात दूरसंचार नियामक प्राधिकरणानं केली आहे. ग्राहकांच्या वाढत्या संख्येच्या प्रमाणात मोबाईल टॉवरची संख्या वाढवणं आवश्यक असल्याचं ट्रायनं म्हटलं आहे. सध्या थ्री जी नेटवर्कची लोकप्रियता वाढली असली तरी टू जी नेटवर्ककडे दुर्लक्ष करू नये असं ट्रायनं सुचवलं आहे. मोबाईल सिग्नलची क्षमता वाढवणाऱ्या बूस्टर्सचा ग्राहकांच्या इमारती किंवा संकुलावर वापर करण्याची सूचनाही ट्रायनं केली आहे. महाराष्ट्र राज्य विना अनुदानित उच्च माध्यमिक शाळा कृती समितीनं विविध मागण्यांसाठी आजपासून मुंबईत बेमुदत उपोषणाला सुरुवात केली आहे. उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय विभाग तुकड्या, वर्ग यांचं मूल्यांकन कामकाज पूर्ण करून अनुदान पात्र शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांची यादी आणि त्यासंबंधी अनुदानाची आर्थिक तरतूद करून जाहीर करावी, शिक्षण आणि पदवीधर आमदार यांची पदं कायम ठेवावीत अशा विविध मागण्या या उपोषणकर्त्यांनी केल्या आहेत. इंटरनेटची व्याप्ती वाढत असली तरी मोफत वायफायद्वारे इंटरनेट ही संकल्पना शहरांमध्येही पूर्णपणे विकसित झालेली नाही. मात्र धुळे जिल्ह्यातल्या कुसुंबा या गावानं मोफत वायफाय सुरू करून देशातलं पहिलं वायफाय गाव बनवण्याचा मान आता मिळवला आहे.
माहितीचं महाजाल म्हणून ओळख असलेल्या इंटरनेटचा केवळ शहरालाच नव्हे तर ग्रामीण भागालाही उपयोग होऊ शकतो. हेच लक्षात घेऊन धुळे जिल्ह्यातल्या कुसुंबा या गावानं या सेवेचा वापर करण्यासाठी पुढाकार घेतला. लोकसहभाग आणि ग्रामपंचायतीच्या निधीमधून या गावानं मोफत वायफाय सेवा सुरू केली आहे. संपूर्ण गावाला मोफत वायफाय सेवा देणारं देशातलं हे पहिलंच गाव आहे.
कुसुंबा ह्या ग्रामपंचायतने येथील काही तरुणांनी मिळून या ग्रामपंचायत हद्दीमध्ये इंटरनेटची मोफत वायफाय सेवा सुरू केलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाची बाब जी आहे की याला शासनाचं कुठलंही अनुदान नाही, यांनी उत्स्फूर्तपणे त्या ग्रामपंचायत मार्फत त्यांच्या खर्चाने ही सेवा सुरू केलेली आहे.
या सेवेद्वारे ग्रामीण भागातले विद्यार्थी, शेतकरी आणि इतर नागरिकांना आपापल्या क्षेत्रात फायदा होणार आहे.
की हवामानाचा लहरीपणा आणि त्याचं हवामानाचं अनुमान हे सुद्धा या शेतकऱ्यांना या माध्यमातून अगोदर समजू शकतं आणि त्यांना त्यांचं नुकसान वाचवता येऊ शकतं. विद्यार्थ्यांना सुद्धा त्यांच्या अभ्यासासंदर्भातलं सगळं सिलेबस आज इंटरनेटवर उपलब्ध आहे आणि एका वेळी तीन हजार लोकांनी जर लॉग इन केलं तरी सुद्धा हे वायफाय व्यवस्थित चालू शकतं.
कुसुंबा गावचा हा उपक्रम म्हणजे खऱ्या अर्थानं स्मार्ट व्हिलेजकडे वाटचाल करण्याचं एक पाऊलच म्हणावं लागेल.
बांगलादेशनं आज उल्फा या दहशतवादी संघटनेचा नेता अनुप चेतिया याला आज सकाळी भारताकडे सुपूर्द केलं. चेतिया याच्याविरुद्ध खून, खंडणी, अपहरण आदी गुन्ह्यांची नोंद आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी या प्रकरणी पाठपुरावा केल्यानं आज सकाळी चेतियाचं प्रत्यार्पण यशस्वी होऊ शकलं. बोगस पारपत्राच्या आधारे बेकायदेशीररित्या सीमा ओलांडल्याप्रकरणी बांगलादेश पोलिसांनी चेतिया याला एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये अटक केली होती. या गुन्ह्यासाठी त्याला सात वर्षांचा तुरुंगवासही झाला होता. त्यानंतर दोन हजार पाच, दोन हजार आठ आणि दोन हजार अकरामध्ये चेतिया यानं बांगलादेशमध्ये राजकीय आश्रय घेतला होता. अहमदनगर, पुणे, नाशिक, औरंगाबाद, सांगली अशा अनेक जिल्ह्यांमध्ये गुन्हे दाखल असलेल्या संतोष वायकर या कुख्यात गुंडाला आज अहमदनगर पोलिसांनी अटक केली. अहमदनगर जिल्ह्यात त्याच्यावर सोळा गुन्हे दाखल झाले असून त्यासाठीच त्याला अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून एक गावठी कट्टा, एक जिवंत काडतूस आणि तीन मोबाईल फोन्स जप्त करण्यात आले आहेत. खून, दरोडे, वाटमारी अशा अनेक गुन्ह्यांसाठी हवा असलेला वायकर गेल्या अनेक दिवसांपासून फरार होता. पोलीस अधीक्षक सौरभ त्रिपाठी यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव पोलीस आणि विशेष पथकानं सापळा रचून वायकरला अटक केली. त्याच्याबरोबर प्रवीण दिबरे आणि विशाल खराडे यांनाही पोलिसांनी अटक केली आहे. स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षणमंत्री आणि थोर स्वातंत्र्य सैनिक मौलाना अबुल कलाम आझाद यांची आज एकशे सत्ताविसावी जयंती. हा दिवस देशभरात राष्ट्रीय शिक्षण दिन म्हणून साजरा करण्यात येत आहे. यानिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
अकरा नोव्हेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये मक्का इथं जन्मलेले मौलाना आझाद यांनी पारंपरिक शिक्षण पद्धतीप्रमाणे फारसी, उर्दू आणि अरबी या भाषांचं प्रथम अध्ययन करून त्यानंतर तर्कशास्त्र, इस्लाम धर्म, तत्वज्ञान आणि गणित या विषयांचा अभ्यास केला. नागरिकांसाठी प्राथमिक शिक्षण सक्तीचं असावं असा आग्रह असलेल्या मौलाना आझाद यांनी स्वतंत्र भारताच्या शिक्षण व्यवस्थेबद्दल अगोदरच विचार करून ठेवला होता.
सामान्य तसंच गोरगरीब जनता साक्षर झाल्याशिवाय लोकशाहीला भवितव्य नाही असं ठाम मत होतं मौलाना आझाद यांचं. त्यांच्याकडेच स्वातंत्र्यानंतर पहिले केंद्रीय शिक्षण मंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आली. लोकशाहीचा पुरस्कार केल्यानंतर लोकांना मत म्हणजे काय, शासनाची जबाबदारी काय असते हे शिक्षणांना समजतं याची जाणीव मौलाना आझाद यांनी देशाला करून दिली. त्यासाठी त्यांनी प्रौढ साक्षरता अभियान चालवण्यावर भर दिला. देशाला प्रगती आणि संपन्नतेच्या मार्गावर नेण्यासाठी उदारमतवादी आणि मानवतावादी शिक्षण गरजेचं असल्याचं मत असलेल्या मौलाना आझाद यांनी देशात शिक्षणाचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी पाच कलमी कार्यक्रमाची आखणी केली होती. त्यांनी तांत्रिक शिक्षणाचं धोरणही निश्चित करून त्यानुसार पावलं उचलली. मौलाना आझाद हे शिक्षण मंत्री असताना देशातल्या सर्व विद्यापीठांना आणि संस्थांना अनुदान देण्याची व्यवस्था करण्यात आली. प्रभावी वक्ते असलेल्या आझाद यांनी अनेक वृत्तपत्रांमधून स्फुट लेखनही केलं. त्यांनी उर्दूमध्ये लिहिलेली अनेक पुस्तकं प्रसिद्ध आहेत. बावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावन्न साली त्यांचं निधन झालं. त्यानंतर एका वर्षानं इंडिया विन्स फ्रीडम हे त्यांचं आत्मचरित्र प्रसिद्ध झालं.
चीनमध्ये सुरू असलेल्या खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत आज भारताच्या सायना नेहवालनं सलामीच्या सामन्यात चीनच्या सून यूचा बावीस वीस एकवीस अठरा असा पराभव करून पुढची फेरी गाठली आहे. पी व्ही सिंधूनंही रशियाच्या सेनिया पोलिकापोरवाचा एकवीस चौदा एकवीस नऊ असा सहज पराभव केला. पुरुषांच्या एकेरी स्पर्धेत मात्र भारताच्या अजय जयरामला पराभव पत्करावा लागला. त्याला चीनच्या अव्वल मानांकित चेन लॉंगनं एकवीस बारा एकवीस अकरा असं सहजच नमवलं. हवामान. मध्य महाराष्ट्राच्या आणि विदर्भाच्या काही भागातल्या किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. येत्या छत्तीस तासात दक्षिण कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. याच काळात उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल छत्तीस, किमान वीस, नागपूर बत्तीस एकोणीस, पुणे तेहतीस चौदा, औरंगाबाद तेहतीस एकवीस, नाशिक एकतीस पंधरा, कोल्हापूर तेहतीस तेरा, रत्नागिरी पस्तीस एकवीस, सोलापूर पस्तीस एकवीस आणि अमरावती कमाल तेहतीस तर किमान एकोणीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशभर दिवाळीचा जल्लोष, बाजारपेठात तुडुंब गर्दी.
पंतप्रधानांनी केली जवानांबरोबर दिवाळी साजरी, हुतात्म्यांना वाहिली भावपूर्ण श्रद्धांजली. लक्ष्मीपूजनानिमित्त शेअर बाजारात मुहूर्ताचे सौदे, निर्देशांकात एकशे तेवीस अंकांची वाढ. देशाच्या अत्याधुनिक जी सॅट पंधरा उपग्रहाचं अंतराळात यशस्वी प्रक्षेपण. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं महापौरपद शिवसेनेकडे तर उपमहापौरपद भाजपाकडे. आणि चीन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत सायना आणि सिंधू दुसऱ्या फेरीत, अजय जयराम मात्र पराभूत. याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.